City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
पोलीस अधीक्षक कार्यालय गोंदिया येथे संत गाडगेबाबा यांची जयंती साजरी. महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग जी ए डी एकोणपन्नास शून्य दोन दोन पासष्ट दोन हजार चोवीस जी ए डी डेस्क एकोणतीस दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस शासन निर्णय तसेच पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई यांचे दिनांक तीस बारा दोन हजार चोवीस अन्वये सन दोन हजार पंचवीसमध्ये सर्व शासकीय कार्यालयात राष्ट्रपुरुष, थोर व्यक्ती, संत, साधू संत, सुधारक यांची जयंती साजरी करण्यात यावी असे निर्देश आहेत. त्या अनुषंगाने माननीय श्रीमती नंदिनी चांदपूरकर, प्रभारी पोलीस उपअधीक्षक मुख्यालय गोंदिया, मुख्याधिकारी गोंदिया यांचे शुभहस्ते दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पोलीस अधीक्षक कार्यालय गोंदिया येथे संत गाडगेबाबा यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या छायाचित्राला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. सदर कार्यक्रमात प्रभारी पोलीस उपअधीक्षक मुख्याधिकारी श्रीमती नंदिनी चांदपूरकर, पोलीस उपनिरीक्षक श्रीकांत हत्तीमारे तसेच पोलीस अधिकारी अंमलदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी गोंदिया जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार.